नमस्कार श्रोते हो, आपण डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण याचे अभिवाचन करत आहोत. आपण सर्व श्रोते अतिशय आनंदाने ते सर्व ऐकता आहात आणि आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोचवता आहात. हा ग्रंथ म्हणजे शासनाने सन्मानित केलेला, पुरस्कारित केलेला, गौरवित केलेला असा हा ग्रंथ आणि ह्याचं आपण अभिवाचन करत आहोत. प्रथम ईशावास्य झालं, त्यानंतर केनोपनिषद आणि आता आपण कठोपनिषदाला सुरुवात केलेली आहे. आपण सर्व श्रोते, आपणा सर्वांना सादर सविनय अभिवादन आणि ह्या वाचन प्रवासाला, ह्या श्राव्य प्रवासाला आता आपण सुरुवात करूया एका रुचेनी. तमब्रवीत प्रियमाणो महात्मा वरंतवेहाद्य ददामि भूयः तवैव नाम्ना भवितायमग्नि शृङ्काञ्चे मामनेकरूपां गृहाण. तो महात्मा भगवान यमधर्म प्रिय करण्यासाठी त्याला म्हणाले, आता तुला हा वर देतो, तुझ्याच नावाने हा अग्नी यापुढे प्रचलित होईल आणि ही अनेक रूपांची माला तू घे. आपण बघतो nachiket आणि भगवान यमधर्मराज यांच्यामधला हा संवाद. गेल्या दोन भागांमध्ये आपण पाहिलंच आहे की नचिकेताचे वडील वाजश्रवस यांनी यज्ञ केला, अनेक प्रकारची दानं केली आणि नचिकेतानी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही मला कुणाला दान करणार? आणि त्यावेळेला ते म्हणाले, तुला मृत्यूला दान केलं. असं म्हटल्यानंतर तो नचिकेता यमधर्माकडे आला आणि 3 दिवस त्याला घराबाहेर उभं राहावं लागलं. यमधर्म त्यावेळेला त्यांच्या राज्यात नव्हते आणि त्यामुळे त्याला तिथे त्यांची वाट पाहत तिष्ठत थांबावं लागलं.
3 दिवस आपल्या घराबाहेर एक अतिथी छोटा कुमार ब्राह्मण वाट बघतोय हे बघून यमधर्मांना वाईट वाटलं आणि त्यांनी त्याला मी तुला 3 वर देतो असं म्हणून त्याला 3 वर दिले. त्यापैकी 2 वर आपण बघितले आणि आता पुढे काय सांगतायत ते आपण बघतो. तर ते म्हणतायत की तुझ्याच नावाने हा अग्नी पुढे प्रचलित होईल आणि ही अनेक रूपांची माला तू घे. अतिशय संतोष पाहून वरील अर्थाचा वर नचिकेतास यमधर्माने दिला. त्यात सूक्ष्म देहास आत्म्यासह स्वर्गात नेऊन अमृतता देण्यास जो अग्नी कारणीभूत होतो त्यास यापुढे नचिकेताग्नी असे म्हटले जाईल. असे म्हणून प्रसन्न चित्त भगवान यमधर्माने आपल्या गळ्यातील अत्यंत तेजस्वी व अनेक रूपे ज्यात दिसतील अशी रंगीत रत्नांची माला नचिकेताला दिली. म्हणून ती माला अनेक रूपा होती. जो अग्नी जाणला जात नाही असे त्याचे स्वरूप होते व आहेही. एवढ्यासाठी ना अधिक चिकेत म्हणजे न जाणला गेलेला अग्नी असे म्हणण्यात सार्थताही आली. म्हणून 15व्या ऋचा मंत्रामध्ये भगवान यमधर्मानी या अग्नीचे विशेष वर्णन केले नाही. कदाचित मंत्र हा सर्वकानी नसावाच ही भावना असावी. त्या मंत्राचे रहस्य, श्रेष्ठत्व, सामर्थ्य कमी होत असावे. गायत्री मंत्र हळुवारपणे कानी सांगण्याने, हृदयाच्या भाषेत हृदयाला सांगण्याने त्याचे सामर्थ्य प्रचित होते व सर्वतोगामी तो मंत्र या नात्याने गेला तर त्याच्या सामर्थ्याची प्रचिती येत नाही. हा अनुभव आहे. उपनिषदातील प्रत्येक ओळी मंत्र सामर्थ्याने भरलेल्या आहेत, म्हणून ते मंत्र आहेत व हृदयाच्या भाषेत आहेत म्हणून ऋचाही आहेत. ऋचेत पूजा भाव आहे, तो मंत्राशी निगडीत आहे, म्हणून त्यांना जेथे विशेष म्हटले नसेल तर ऋचा मंत्र असा संयुक्त प्रयोग योग्य वाटतो. तसाच येथे केला आहे. भगवान यमधर्माला येथे महात्मा हे विशेषण वापरले आहे. हा सूर्यपुत्र असून वेदवेत्ता होता, सहृदय होता, ज्ञानी होता, त्याशिवाय व्यवहार तज्ज्ञ असून राजा होता. मृत्युलोकाचा तो अधिपती होता. मृत्यूचे ज्ञान रहस्य तसेच जन्म, पुनर्जन्म, लोक यांचेही सर्व ज्ञानांचा दाता होता. त्यामुळे त्या उभयतांचा ज्ञानी पुरुषांचा संवाद ऐकणे अधिक मोलाचे ठरते.
त्रिनाचिकेत या अग्नीचे स्वरूप. त्रिनाचिकेत स्त्रीभिरेत्यं संधिन त्रिकर्मकृत्तरति जन्म मृत्यू ब्रह्मजज्ञं देव मीड्यं विदित्वा नीचा ये मान शांतिमत्यंतमेति. तीन नचिकेताचा जाणकार किंवा nachiket अग्नी ज्याने जाणला तो तिघांशी संपर्क साधून व तीन कर्मे करून जन्म मृत्यू तरतो. ब्रह्मापासून जे जे उत्पन्न झाले त्या त्या सर्वांचे ज्ञान असलेल्या देवाला पूर्ण जाणून व नीट पाहून पूर्ण शांतीस तो पोचतो, असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. या मंत्रात त्रिनाचिकेत तीन nachiket अग्नींचा उल्लेख महत्वाचा आहे. हे तीन अग्नी म्हणजे एकापेक्षा एक समर्थ शक्ती होत. देहातील हृदय गुंफेत असणारा, आपण पाहिलेला, समजलेला जीव प्राण वा वैश्वानर अग्नी, त्यावर दुसरा अधिक सामर्थ्यशाली असलेला नचिकेताग्नी म्हणजेच आत्मा मेंदू असणाऱ्या सजीवाच्या मोठ्या मेंदूच्या मोठ्या चौथ्या पोकळीत असणारा, राहणारा, नियंत्रण करणारा, निर्माण करणारा हा आत्मा होय. यांच्या शक्तीने सर्व लोक तरुण सज्जन, संत, ज्ञानी देवलोकात सर्व सूक्ष्म देह गुणांसहित प्रवेश करतो व तेथे तो अमृतता मिळवतो. तिसरा अग्नी म्हणजे ब्रह्मच होय, हाच परमात्मा होय. ह्याचे ठाई साऱ्या आत्म्यांचे संमेलन होते व येथूनच अनेक आत्मे पुन्हा देह धारण करण्यासाठी बाहेर पडतात, जशा अग्नीतून बाहेर आलेल्या ठिणग्याच. या तीन अग्नींचे ज्ञान ज्याला होते तो जन्म मृत्यू तरतो. या तीन अग्नींचे ज्ञानकर्म करणे, त्यांना जाणणे, कार्य जाणणे म्हणजेच अमृतता येणे. ब्रह्मज्ञान प्राप्त होऊन जे जे उत्पन्न झाले, इतकेच काय स्थित आहे व लय पावले, त्या त्या सर्वांचे ज्ञान होते व अशा ज्ञानी पुरुषास केवळ शांती अवस्था, साम्यावस्था, सहजावस्था वा समाधी अवस्था प्राप्त होऊन सायुज्यता येते. त्याला जगात अशक्य असे काही राहत नाही. आम्हा सामान्यांच्या दृष्टीने जे जे चमत्कार राहतात ते ते वरील सारख्या पुरुषास सामान्य कृती राहते. श्री ज्ञानेश्वर महाराज जड भिंत चालवू शकले कारण त्यांना आत्म्याचे, परमात्म्याचे पूर्ण ज्ञान झाले होते. अन्य करू शकत नाहीत कारण त्यांना आत्मरूपाचे ज्ञान नाही. सगळ्यांना हे ज्ञान मिळणे अशक्य का? तर हे ज्ञान परमज्ञान गणले जाते. हे ज्ञान देणारा गुरु असावा लागतो.
निवृत्तीनाथांनी या ज्ञानाच्या परी म्हणजे बारकावे ज्ञानेशास शिकवले, त्यामुळेच तो ज्ञानी झाला. ब्रह्माचे ज्ञान असले तर गुरु होतो. ज्ञानाने गुरुत्व येते. तो त्रिणाचिकेत होतो. तो विश्वनियम बदलू शकतो. तो शांती परमशांती प्राप्त करून घेतो व जन्म मृत्यू तरून जातो व खऱ्या अर्थाने अमृतत्व पावतो. त्रिणाचिकेतस्त्रयमेतदित्वा य एवं विद्वांश्चिनुते नाचिकेतम समृत्युपाशान पुरतः प्रणोद्य शोकातिगो मोदते स्वर्गलोके. जो तीन नचिकेतांचा म्हणजे जीव, प्राण, आत्मा व परमात्मा या तिघांना जाणून वागतो
तो विद्वान nachiket आत्म्यास मिळवतो.
व मृत्युपाश दूर सारून शोकाच्या पलीकडे जाऊन स्वर्गात आनंद मिळवतो. आत्मतत्व ज्याला कळले त्याला पुढील मार्ग सोपाच झाला. मृत्युपाश त्याला बांधू शकत नाही. तो अवश्य स्वर्गलोकी जाऊन परमानंद मिळवील यात काय संशय. महात्म्यांचे देहांताचे प्रकार. वैश्वानर अवतार महाप्रभू वल्लभाचार्य आपण निर्माण केलेल्या अग्नीने काशीत गंगेच्या प्रवाहात स्वतः उभे राहिले. सर्वांनी ते पाहिले. त्यांचे मुख्य प्रवाहधारेतील देहावर एक अलौकिक अग्निशिखा दिसत होती. त्यांचे शरीर अग्नितेजात रूपांतर होत असलेले सर्वांनी पाहिले.
चैतन्य महाप्रभू जगन्नाथ मूर्तीमध्ये सामावून गेले.
ते मंदिरात गेले तसे दरवाजे आपोआप बंद झाले. आत गेले ते अनेकांना दिसले. पुढे कुठेही सर्व देवळात त्यांचा पत्ता लागला नाही. मूर्तीमध्ये सामावल्याचे काहींनी पाहिले. संत मीराबाई एक दिवस खूप गायली, नाचली. त्यानंतर श्रीकृष्ण मूर्तीतून आलेल्या ज्योतीत तिचा देह सामावला गेला व ती ज्योत परत मूर्तीत गेली. संत तुकाराम 1706 साली देहू गावात इंद्रायणी काठी गरुड वाहनात बसून सर्वांचा निरोप घेत वैकुंठास गेले. फाल्गुन कृष्ण द्वितीया होती. तिलाच तुकाराम बीज म्हणून आपण ओळखतो. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी आपला प्राण ब्रह्मरंध्री नेऊन आत्म्याचे स्वाधीन केला व सारे इंद्रिय कार्य संपवले. ही समाधीची प्रक्रिया म्हणजे सुद्धा मृत्यूवर मातच होय. या समाधीत शतकानुशतके प्राण व आत्मा हा त्याच ब्रह्मरंध्रात असल्याने देह नसलेली सजीवताच होय.
ते त्यांचा देह यापुढे केवळ इच्छेनुसार धारण करू शकतात. आज त्यांच्या देहाचे अस्थि अवशेष कदाचित पूर्ण कोरड्या अवस्थेत असतील वा तेही प्राणस्वरूपात ते नेऊ शकतात. ज्याप्रमाणे साखर दुधात विरघळते व ती निराकार होते, तसेच सर्व इंद्रिये, धातू, संधी, अस्थि सुद्धा सर्व प्राणात विरते व प्राण आत्म्यात विरतो व सारेच निराकार होते. या समाधीचा हा विशेष होय. अर्थ जेवढा सोपा करता आला तेवढा केला. सर्व आकार, वजन, उंची, रुंदी, सर्व गुण, सर्व ज्ञान, सर्व शब्द, सर्व रुची, सर्व स्पर्श व ते अनुभव प्राणात गुंडाळले जातात. प्राण आत्म्यात सामावतो, सारे शून्य होते, निराकार होते. ही वरील सर्व संत महात्मा माणसे मृत्यूवर मात करून स्वर्गात निरलस आनंदात असतात. त्यांना दुःख, शोक, जरा, व्याधी, उपाधी असे काहीही नसते. या आनंदाच्या अवस्थेला सच्चिदानंद अवस्था अशी संज्ञा आहे. स्वर्ग ही कल्पना नाही, दिव्य दृष्टीने पाहून वर्णन केलेला लोक आहे. हे देवाचे वसतिस्थान असून पूर्ण प्रकाशमय आहे. येथे प्रकाश किरणे परावर्तन नसल्याने भाजत नाहीत, उष्णता नाही, थंडी नाही. मृत्यूनंतर सूक्ष्म देह वायुमय होतो व वायुवेगाने अत्यंत शीघ्र गतीने पितृलोक व इतर पृथ्वीभोवती असणारे तमाचे आवरण भेदून गुरुत्वाकर्षण शक्तीहून अधिक वेग शक्ती झाल्याने तो वायू देहातील आत्म्यासहित सुवलोकात येतो. सारे सूक्ष्म देह घेऊन सात्विक कर्मफले भोगावयाची असल्याने हे संत महात्म्यांचे देह मृत्यूवर मात करून ईश्वर रूप होतात. एकरूपता येते. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतातच, लवण मेळविता जळे काय उरले रे निराळे, अग्नि कर्पुराचे मेळी काय उरली रे काजळी, तैसा समरस झालो तुझ माझी हरपलो. जल साखर, दूध साखर दृष्टांत न घेता स्वतःकडे कमीपणा घेण्याचा थोरपणा तुकाराम यांच्यामध्ये होता. कापूर अधिक अग्नी, काजळी सुद्धा न राहता कापूर संपतो. तसेच तुकाराम सुगंध देत निराकार झाले.
साऱ्यांनी पाहिले तैसा ते देवाशी विठ्ठलाशी समरस झालेले होते. त्यामुळे ते कमीपणात थोरवी जगले. त्यांची घनावस्था सचित आनंद घन स्वरूप सहज निराकार झाली. ओम शांती शांती शांती.